परत एकदा स्वागत मित्रांनो. तर आपलं तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. गावाकडली झणझणीत चमचमीत बनवलेले बकऱ्याच्या मटणाची बिर्याणी. तर तिच्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून कांदा वगैरे तळलेला आहे आणि त्यातच थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. इकडं टमाटे कापून घेतलेले आहेत, इकडं मटण 1 किलोभर उकडून घेतलंय, त्यामध्ये आता टमाटे टाकलेत. आणि इकडं आपला गरम मसाला, चटणी, सुहाना मसाला, खूप सारे मसाले आहेत त्या डब्यामध्ये काढलेले. आपल्याकडे नाही दही, तर तिथं आपण ऍड करतोय लिंबू. एक लिंबू टाकायचंय आपल्याला पिळून त्यामध्ये. आणि कसं आहे की यामध्ये पहिल्यापासून काय काय केलं ते नाही बनवलं आता ते काय नाही, पण त्यामध्ये आम्ही कांदा, कोथिंबीर आणि टमाटे एवढं टाकलेले आहेत. आणि हे आपल्याला आता थोड्या वेळानंतर टाकायचे, कारण हे लगेचच करपून जातात. आणि एक सोपीशी रेसिपी आहे बघा मित्रांनो, मटणाची बिर्याणी. बिर्याणी आज स्पेशल मटन बिर्याणी, बकऱ्याची मटन बिर्याणी. आता चिकन खात होतो आम्ही तेव्हा असायचं नेहमी, पण हे काही नेहमी नसतंय. तर यामध्ये आपण अशा 5 रुपयाला एक पुडी भेटते. आपण हे काही सुट्ट आणलेलं नव्हतं, तर त्यामध्ये अजून एक पुडी ऍड करणार आहोत. तर त्यासाठी हे बघा एक आणखीन पुडी ऍड केली, म्हणजे 2 पुड्या यामध्ये टाकल्या की जरा मसाला पण मस्त होतोय, मस्त वास येतोय मसाल्यांचा. आता मसाला भाजत आलाय. लेकरं गेलेत शाळेत, लेकरं आणखीन काय आलेले नाहीत. आल्याच्या नंतर त्या मस्तपैकी खातील. यामध्ये आपण थोडंसं मीठ वगैरे सगळं चवीनुसार टाकायचं. मीठ आम्ही कधी पण कमीच टाकत असतोय, कारण नंतर टेस्ट बघायची, मीठ वगैरे व्यवस्थित आहे का बघायचं, राहू द्यायचं. आणि समजा थोडंसं कमी जास्त झालं की मग जास्त झालं की जास्त कधी करायचंच नाही, पण कमीच टाकायचं, कारण नंतर आपण टाकू पण शकतोय ना त्यामध्ये मीठ वगैरे. तर हे आता तळून झालेलं आहे, मस्त सुगंध आलाय, मसाल्याचा सुगंध मस्तपैकी येतोय. यामध्ये अर्धा किंवा एक लिंबू पिळून टाकायचंय आपल्याला. रस ज्या ज्या प्रकारे निघल लिंबातून तसाच. आता तुमच्या वहिनीनं इकडं लिंबू कापून घेतलाय, त्यातल्या बिया काढून घेतल्यात. आता यामध्ये ऍड करू लिंबू. दही नव्हती ना इथं, मिळत नाही आमच्या गावात दहीचं पॉकेट, एकच बस. तुमची वहिनी तर 2 लिंबू ऍड करायलेत आणि पुन्हा आंबट होते, 2 लिंबू ऍड करू नको. यामध्ये लिंबाचा रस टाकतोय आता आपण. हे बघा,
काय करू त्याला?
यामध्ये आपण दोन लिंबाचा रस पिळला, कारण रस नाही आहे, कमी आहे रस लिंबूमध्ये, त्यामुळे. इकडं बारदाना सगळा तसाच पडलाय. आणि हे पण आपला मस्त रेडी झालाय मसाला. मटणात पूर्ण मसाला ऍड केला, लिंबाचा रस केला. याला आता मिक्स करून घेऊया. आणि इकडं तेजपत्ता वगैरे सगळं कढईमध्ये ऍड केलंय. त्याला आता असा थोडंसं तेल कमी पडल्यासारखं वाटतंय मला बघ. जास्त ऑइली ऑइलीच करायला पाहिजे का नाही मला तर. काय तुम्हाला काय वाटतंय, तेल आहे का व्यवस्थित? मला कमी वाटतंय. थोडंसं तेल आपण ऍड केलंय अजून यामध्ये गरम साईडला करून, कारण जरा मला कमी वाटत होतं त्यामुळं. मसाला रेडी झालाय. मटणात पण इकडं सगळं मसाले वगैरे ऍड झाले. आणि हे आपलं किलोभर मटण, त्यात पूर्ण मसाला मिक्स मस्तपैकी तयार झालाय. आता आपण काय केलं, मटण त्या तेलात आणि मसाल्यात पूर्णपणे टाकून दिले मध्ये आणि त्याला आता गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये पाणी वगैरे ऍड करायचं आणि एक उकळ फुटली त्याच्यानंतर आपल्याला मध्ये आपला चांद तारा तांदूळ 1 किलो आणलाय, परंतु 1 किलो नाही बसणार यामध्ये, कारण मटण 1 किलो आणि तांदूळ 1 किलो नाही आणि पाणी थोडं अजून नाही की पूर्ण या कढईमध्ये सामावणार, त्यामुळं थोडंसं ठेवायचं त्यातून. सुक्क सुक्कच काढून खाया पाहिजे का नाही असं, पण नाही आवडत मला असं सुक्क.